हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला देखील केस गळतीची समस्या खूप जास्त प्रमाणात भेडसावत आहे ना, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण आज मी तुमच्यासाठी एकदम नैसर्गिक आणि वापरायला आणि सोबतच करायला देखील खूप सोपी अशी रेमेडी घेऊन आलेली आहे. तर आज आपण पाहणार आहोत फेनुग्रीक म्हणजेच मेथीदाणा आणि रोजमेरीचं hair growth टोनर. तुमच्या केसांची वाढ कमी झाली असेल, केस गळत असतील किंवा केसांमधील शाईन कमी झाली असेल तर या सगळ्या समस्यांवरती हा टोनर खूप जास्त इफेक्टिव्ह प्रमाणे काम करणार आहे. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. बघा, आपण वापरणारा जो मेथीदाणा आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, आयन्स असतात, जे की आपल्या केसांसाठी खूप जास्त प्रमाणात हेल्पफुल असतात. यामुळे हेअरफॉल कमी होतो आणि नवीन केस उगवायला खूप जास्त प्रमाणात मदत देखील होते. आणि जो आपला दुसरा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे रोजमेरी. बघा, रोजमेरी ही आपल्या भारतामध्ये म्हणा किंवा भारताच्या बाहेर म्हणा सगळीकडेच हेअरफॉलसाठी खूप जास्त इफेक्टिव्ह मानली जाते. तर याच्यामध्ये जे काही पॉवर बूस्टर प्रॉपर्टीज असतात त्या तुमच्या केसांवरती खूप चांगल्या प्रकारे वर्क करत असतात. आता हे सगळं जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक ग्लास पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आणि आता हे जे पाणी आहे ना ते आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी अगदी कमी आचेवरती उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल, तुमचं हे जे पाणी आहे ना ते अर्ध होईल आणि तुमचं जे hair growth टोनर आहे ना ते रेडी होईल. बघा, पाणी छान असं उकळून झाल्याच्या नंतर ते थंड करायला ठेवायचं आणि एखाद्या स्ट्रेनरच्या साहाय्याने वगैरे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता अगदी इफेक्टिव्ह असं hair growth टोनर आपलं रेडी झालेलं आहे. आणि जेव्हा हे पूर्ण थंड होईल ना तेव्हा तुम्ही एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये किंवा मग एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून एका आठवड्यासाठी फ्रीजमध्ये देखील नक्कीच ठेवू शकता. आणि जर तुम्हाला फ्रेश बनवून वापरायचं असेल तर तसं देखील तुम्ही वापरू शकता. बघा, वापरण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. तुम्हाला काय करायचंय, केस धुण्याच्या अगोदर किंवा एक रात्र अगोदर तुम्हाला हे जे आपलं टॉनिक आहे ते केसांवरती स्प्रे करायचे आणि स्प्रे केल्याच्या नंतर साधारणतः दहा मिनिटं अगदी हलक्या हाताने आपल्याला स्कॅल्पवरती मसाज करायचे आणि त्यानंतर आपली जी काही केसांची लेंथ आहे ना त्यावरती देखील आपल्याला हे जे टॉनिक आहे ते अप्लाय करायचे. आणि बघा, जेव्हा तुम्ही हलक्या हाताने केसांमध्ये मसाज कराल ना तेव्हा जे काही टोनरचं पोषण आहे ते तुमच्या स्कॅल्पमध्ये शोषलं जाईल आणि तुमची केस गळती कमी होईल. सोबतच छोटे छोटे बेबी हेअर्स देखील यायला सुरुवात होईल. बघा, हे टॉनिक तुम्ही जर अल्टरनेट डेला किंवा मग आठवड्यातून दोन वेळा वापरलं ना तर तुम्हाला शंभर टक्के परिणाम दिसेल. तुमचा हेअरफॉल कमी होईल आणि छोटे छोटे बेबी हेअर्स देखील दिसायला लागतील. मित्रांनो, जर तुमचे केस ड्राय असतील तर हे जर टोनर वापरलं ना तर तुमचे केस चमकदार होतील आणि सोबतच अगदी सिल्की व्हायला देखील मदत होईल.
तर हा होता एकदम घरच्या घरी बनवता येणारा नैसर्गिक असा फेनुग्रीक आणि सोबतच रोजमेरीचा hair growth toner. तुम्ही देखील आपला हा टोनर नक्की ट्राय करा. तुम्हाला जे काही रिझल्ट भेटतील ते माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती हवाय, सोबतच तुमची तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमचे सगळे प्रॉब्लेम सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.